आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर कालच भारतीय जनता पार्टीमध्ये मोहोळ तालुक्याचे माजी आमदार तसेच लोकनेते परिवाराचे सर्वेसर्वा राजनजी पाटील यांनी कालच मुंबई येथे अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. अ, राजनजी पाटील आपल्या अ, सोबत स्वतः आहेत. तर काय सांगाल, काल आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आजच तालुक्यात आपला आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये जो प्रवेश केला तो याच्यासाठी की आपण अकरा बारा वर्ष बघितलं देशामध्ये, देशाच्या सर्व भागामध्ये मोदी साहेबांनी अतिशय उत्तम प्रकारचं काम करून देश चौथ्या क्रमांकावर आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं आपण पाहत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेली दहा वर्ष असेल, दहा सात वर्ष असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय उत्तम प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं. देश जसा प्रगतीवर जातोय तसाच महाराष्ट्र प्रगतीवर चाललेला आमच्या लक्षात आलोय आणि म्हणून करता हा पक्ष हा जातीवादी नाही तर हा पक्ष विकासात्मक अशा प्रकारचं काम करणार आहे. त्याची खात्री मला पटल्यामुळं, माझ्या सहकाऱ्यांना पटल्यामुळे ती भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
अ, खरं तर आपण पंधरा वर्ष स्वतः आमदार करता आणि अ, आपण अ, आपला मोहोळ तालुका राखीव झाल्याने जो राष्ट्रवादी पक्ष जो उमेदवार त्याला आपण प्रामाणिकपणे निवडून आणण्याचं काम देखील केलं होतं. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून ज्या अ, आपली कुठे होत होती आणि ती कशा पद्धतीने बघायची?
आमची एकदा निष्ठा पाहिजे ती सत्तेसाठी स्वार्थासाठी निष्ठा वाहत नसते. आम्ही एकदा विश्वास दिला तो विश्वास हा या तालुक्यातील तमाम मतदारांच्या, तमाम तालुक्याच्या प्रगतीसाठी काम करण्यास करणाऱ्या पक्षाबरोबर जायचं म्हणून करता आम्ही गेली चाळीस वर्ष त्या पक्षामध्ये काम करत होतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये मात्र समीकरण बदलली, त्या पक्षामध्ये पक्षशिस्त राहिली नाहीये. वाचा वाचा माणसांची गर्दी तिथं खूप झाली आणि ते निष्ठावंत आहे, ते प्रामाणिक आहेत.
त्यांची तिथं घुसमट व्हायला लागली. तद्वत आम्ही गेली तीस चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये त्या पक्षाबरोबर निस्वार्थीपणे निष्ठेनं राहिलो, परंतु त्या पक्षानं आमची दखल घ्यायची सोडून द्या, परंतु आमचं खच्चीकरण कसं होईल, आम्ही नामावरण कसं होईल, अशा प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा कदाचित त्यांच्याकडून न प्रयत्न होत असेल असा प्रकट झालं नाही, म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याच्या अगोदर आपल्या राज्य सरकार पक्ष अध्यक्षपदाचा देखील राजीनामा आपण दिला.
स्वाभिमानी आहे. मी असा सत्तेला चिटकणारा कार्यकर्ता नाहीये. ज्या दिवशी माझी प्रवेशाची तारीख फिक्स झाली त्याच्या आदल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला मी माझ्या पदाचा राजीनामा राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. सत्तेसाठी आम्ही राजकारण करणारी माणसं नाहीये किंवा सत्तेतून संपत्ती मिळवण्यासाठी आम्ही राजकारण करणारे नाही. राजकीय वारसा वटवृक्षित आहे. त्या वारसातून या तालुक्यातील या शहरातील जिल्ह्यातील जनतेसाठी करण्यासाठी होत असतो.
खरं तर त्याच विषयाला अनुसरून विरोधकाकडून राजकारण केलं जाते की आपण बीजेपी मध्ये जाण्याच्या अगोदर आपण अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, परंतु आपण अध्यक्ष दिला होता, कदाचित त्यांना आम्ही माहिती.
त्यांना अभ्यास करतो, त्यांचं कर्तृत्व सगळीकडे टीव्हीत बसवा आणि कर्तृत्व बघा की यांचं योगदान काय, जिल्ह्यासाठी योगदान काय, तालुक्यासाठी योगदान काय, या तालुक्याच्या समाजासाठी योगदान काय आहे. केवळ अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या करायच्या आणि फोकसमध्ये यायचं तेवढंच त्यांचं कार्य आहे. त्यामुळे ते अभ्यास करत नाहीत. केवळ त्यांना जसं पूर्वीच्या काळात संताजी धनाजी या विरोधकांना दिसत होते, तद्वत आज काही मंडळी आहेत की जी छोटी मंडळी आहे, एक बारकी मंडळी आहे, त्यांना त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी म्हणून करता सातत्यानं माझ्याबद्दल बोलल्याशिवाय आपला टी आर पी वाढत नाही किंवा आपल्या राजकारणामध्ये स्थान मिळणार नाही, अशा एका खुल्या कल्पनेनं ते सारखं तसं वाचा माणसं आपलं वक्तव्य करतात. परंतु त्यांना माहित नाही की या तालुक्यातून त्यांचा अस्तित्व आहे, सुशिक्षित आहे, प्रत्येकाच्या घरातली मुलं शिकलेले आहेत, ते मनोरंजन म्हणून त्याच्याकडे पाहतात. त्यांच्या सभेला सुद्धा गर्दी नसते. आपण त्यांचं कधीही फक्त भाषण दाखवू शकतो, बाकीचे त्याचा समूह दाखवला जात नाही. त्याच्यावर लक्षात येतं की त्यांच्या ह्या एका वक्तव्याला मोहोळ तालुक्यातील मोहोळ मतदारसंघातल्या सबंध सोलापूर जिल्ह्यातील जनता यतकेंची किंमत देणार नाही आणि यांना वेळीच आवरलं नाही तर आता राहिली सुहिली जी सोलापूर शहरात आणि त्या राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी कधी संपल्याशिवाय राहणार नाही, याची शेतीने दखल घ्यावी अशी मी त्यांचा एक जुना त्यांचा जुना माजी कार्यकर्ता म्हणून करता मी त्यांना इथं संबोधतो.
अ, कालच आपण मुंबई येथे एक वक्तव्य केलं होते की अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये संपूर्ण सोलापूरचा कमळ अ, कसे असेल या साधारण अ, स्थानिक स्वराज्य संस्थेची?
अहो, ही माझी भावना सांगितली नाही आहे, या तालुक्यातील आणि या जनतेच्या भावना मी सांगितलेल्या आहे की मी मगाच सांगितल्याप्रमाणे मध्यवर्ती सरकारनं म्हणजे केंद्रीय सरकारनं कशी वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती केली, देशाचं नाव जगामध्ये कसं क्रमांक चार वर आणून ठेवलं हे लोकांना ज्ञात आहे. त्याचबरोबर या राज्यामध्ये ते देवाभाऊचं सरकार आहे, त्या देवाभाऊच्या सरकारनं शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी, पीडितासाठी, सर्व समाजासाठी किती उत्तम प्रकारचं काम केलं हे सगळ्यांना ज्ञानात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या बारा तेरा वर्षामध्ये केंद्र सरकारमध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाहीये. राज्यामध्ये गेल्या दहा बारा वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. याच्यावरून लक्षात येतं की ही संघटना, हे लोकप्रतिनिधी ही समाजासाठी काम करतात, समाजासाठी त्यांनी वाहून घेतलेली हे मंडळी आहेत, हे लक्षात आल्यामुळं माझा काय खारीचा वाटा असेल पण आता जनताच इतकी उत्स्फूर्त झाली की आता कमळाशिवाय या देशात राज्यात पर्याय नाहीये. आणि म्हणून मी जनतेचं मत आपल्या माध्यमातून महाराष्ट्रावर, हिंदुस्थानावर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मोहोळ तालुका तर सोडून द्या, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये काही पक्षांची अशा अवस्था होईल त्यांना उभा करायला सुद्धा माणसं येणार नाहीयेत. आणि म्हणून करतात ते मागं लागून कोणाची युती करण्याचा प्रयत्न करून आपलं का करते म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा माझी तरी माझी वैयक्तिक म्हणून माझं मत आहे की सगळ्यांनी स्वतंत्र लढावं आणि आपल्या आपली ताकद आजमावं.
अ, कालच अ, राष्ट्रवादीचे विद्यमान जिल्हाध्यक्ष यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यांनी अनेक आरोप केले होते की सद- अ, या- यापुढील काळात अनगर येथे पथसंचलन पाहायला मिळेल, हा पहिला आरोप होता. आणि दुसरा आरोप असा होता की राष्ट्रवादीने जे चाळीस वर्षापासून गेलं त्याचा कुठेतरी त्यांनी त्याग करावा आणि बीजेपी बीजेपी मध्ये जाऊन ते सर्व त्यांनी मिळवावं. या दोन- या दोन्ही आरोपांना कसं?
<laughs> ते जे संचलन म्हणतायत त्याला माहिती आहे का ती काय आहे? ते भूमीला बंधन आहे, त्या भूमीत आपण राहतो. आणि तर काळ्या माईची इमान असणारी माणसं, आमचं जन्म आमचं सर्वस्व ही काळी मातीच आहे. आम्ही शेतकरी आहोत, यांनी शेती नाही, यांना शेतकरी काय माहित नाही. त्यामुळं ते बंधन हे कुठल्या पक्षाचं म्हणून नाही, देशप्रेमाचं आहे, देशाबद्दलची आपुलकी निर्माण व्हावी म्हणून आहे. मी जरी भारतीय जनता पक्षात नव्हतो त्यावेळेला तुम्ही त्यांना विचारा म्हणा, मी त्या लोकांना त्यावेळेला संमती दिली होती की तुम्ही आमच्या इथं येऊन अशा प्रकारचं संचलन करा की हे संचलन हे कुठल्या पक्षासाठी नाही, कुठल्या व्यक्तीसाठी नाही, कुठल्या धर्मासाठी नाही, तर वतनसाठी, या देशासाठी, या मातृभूमीसाठी. कदाचित ह्याला तसा अनुभव कमी असल्यामुळं ते वाचाळ असे वक्तव्य करत असतात. याही पलीकडे मी सांगतो की पक्षानं मला दिलं त्याबद्दल त्यांच्या बरोबर आहे. मी त्यांची अशी मी त्याचा आभार पहिल्यांदा मानलेला आहे. आजही मी ते नाकबुल करत नाही, परंतु या तालुक्यानं सुद्धा पक्षाला भरभरून केलंय. पक्षानं वक्तव्य करून नाही तर कर्तृत्व दाखवून आम्ही लोकांची मतं त्या पक्षाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला होता. याच्यासाठी मी सांगतो की अशा छोट्या माणसांनी काही वक्तव्य केलं म्हणून त्याला उत्तर देण्यात पण मी लहान नाही. जर माझ्या त्यावेळेचे काही नेते आहेत त्या लोकांनी काय माझ्याकडे मत व्यक्त केलं तर त्याचं काही स्पष्टीकरण करत यापुढं जसं पवार साहेबांनी एका व्यक्तीबद्दल असंच वक्तव्य केलं होतं की याच्या पुढे पत्रकारांनी मला त्याच्या बाबतीत विचारू नये म्हणून, तसं मी सांगतो की माझ्या मोहोळ तालुक्यातल्या त्या एका छोट्याशा व्यक्तीबद्दल त्यांनी काय म्हणले त्यांनी काय म्हणले त्याच्यावर मी पुढे मी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता आहे. एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा पक्ष आहे आणि शिस्तबद्ध शिस्तबद्ध पक्षातील शिस्त ते मी प्रेरित, मी त्यालाही प्रेरित आहे. त्यामुळे इथून पुढं या अशा वाचा व्यक्तीवानी काही बोलले म्हणून करता त्याच्यावरती उत्तर देऊ इच्छित नाही.
खरं तर आपण गेले पंधरा वर्षापासून राष्ट्रवादीचे प्रामाणिकपणे काम केलं आणि जो राष्ट्रवादीनं उमेदवार दिला त्यांना प्रामाणिकपणे निवडून आणण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु बीजेपीमध्ये जाण्यासाठी काय येणाऱ्या काळात काय विधान परिषद वगैरे असं काय देवाभाऊंनी अपेक्षा केलेली आहे?
त्यामुळे पाटील आहे, शहाण्णव पुणे मी सत्तेसाठी म्हणून करता कधी तडजोड करत नाही, मी तत्वाशी तडजोड करणार माणूस नाही, मी स्वाभिमानी. ज्याचा स्वाभिमान गहाण ठेवून राजकारण करणं हे आमच्या रक्तात नाहीये. म्हणून करता जिथं आमच्या स्वाभिमानाला धक्का पोचायला लागला, एवढं मोठं वैभव दिलं त्याबद्दल त्यांचा आभार. परंतु त्यांच्यामधून काही लोकांनी जर आमच्या स्वाभिमानाला धक्का पोचवण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही सत्तेला निर्माण या संकल्प माणसं नाही. त्यामुळे स्वाभिमान एका बाजूला भारतीय जनता पक्ष पक्ष वाढवायचा म्हणून आम्हाला सन्मानाने बोलवत आहे, दुसऱ्या बाजूला ज्या पक्षामध्ये आम्ही प्रामाणिक राहत होतो त्या पक्षामध्ये आमची अशी अवहेलना होत असेल कुठला दिवस राहणार नाही. आणि म्हणून करता मुळातच आम्ही कधीही पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो त्यावेळेला कधी सत्ता मागितला विचारा म्हणून तुमच्या नेतृत्वात, तुमच्या पवार साहेबांना विचारा म्हणा. आणि आताही आम्ही कधीही तडजोड करून गेलो नाही. एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये गेलेलो आहोत. तिथं आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आमचं काम करणार आहोत आणि पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. असं वाचा काहीतरी म्हणून लोकांचं मनोरंजन करणार नाही.
तर हे होते तर हे होते मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजनजी पाटील यांनी येणाऱ्या काळात मोहोळसह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात कमळ फुलवणार आहे असं देखील सांगितलं. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.